अधीमधी ना असे आम्ही रव्याचे चुनपोळे करतो. एक वाटी रवो घेतलं आणि तो भिजापर्यंत भिजवायचो, म्हणजे वाटीच्या वर त्याका दूध लागतं. मस्त भिजवलात ना की पंधरा वीस मिनटान तो फुलान येता बरो आणि पोळे एकदम मस्त खुसखुशीत होतात. करून बघा, आवडतले तुमका. पूर्ण अशी गाठ मोडूक होई थोडा थोडा दूध घालून, नंतर झाकून ठेवायचं वीस मिनिट, तो फुलता. त्याच्यानंतर त्याच्यात घालायची वेलची पावडर, किंचितसा मीठ आणि खोबरा घालायचा जास्त प्रमाणात, व्यवस्थित सगळा ढवळून मग गूळ वापरायचो. श्रीचो गूळ वापरतोय म्हणजे पटकन ना वितळता बरो, गाठ रावना ना आणि चवीक पण बरो, एकदमय गोड ना आणि एकदमय काळपट नाही, एकदम पिवळो असता तो कचकचीत असता, ह्यो मस्त. त्याच्यानंतर एक तवो ठेवलं, त्याका लावलंय तूप आणि त्याच्यावर असे मस्त पोळे काढून घेतले, झाकायचे ते आणि नंतर परतायचे, तूप सोडायचं त्याका, म्हणजे सुगंध पण भारी येता आणि चव अप्रतिम लागतं. असे करून बघा. आणि हे जेवणाबरोबर पण खाऊक बरे लागतात आणि नाश्त्याक म्हणून सकाळी खाशात तरी ते एकदम सुंदर लागतं. असे करून बघा, एकदम भारी, लहानापासून मोठ्यापर्यंत आवडतले. आणि गुरुवार सोमवार असे केले जातात हो वेगवेगळे गोड काहीतरी होया म्हण, असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब करा.